नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमामध्ये आरोग्य सेवकाचा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमामध्ये डासांपासून होणारे आजार आहेत त्यावर नियंत्रण मिळविण्याकरिता सदरचा कार्यक्रम राबविला जातो. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम राबवित असताना काही रेकॉर्ड्स आणि रजिस्टर ठेवणे हे आरोग्य सेवकाला बंधनकारक आहे. सोबतच इत्यंभूत आणि परिपूर्ण माहिती देखील असणं अत्यंत आवश्यक आहे. तर अशीच अत्यंत महत्त्वाची माहिती मी आपणासाठी घेऊन आलेलो आहे. नमस्कार, मी सुरेश आमटे, आपण पाहतात Prayatn Ani Satatya. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज खालील पॉईंट कव्हर करणार आहोत. एम नंबर म्हणजे काय, एम नंबर घरावर कसा टाकावा, एम नंबर चार्टचा आकार किती असतो, एम नंबर प्रत्यक्षात कसा टाकावा, राष्ट्रीय कीटकजन्य कार्यक्रमाचे नवीन नाव कोणते, कंटेनर सर्वेक्षण कोड म्हणजे काय, MF1 register कसे लिहावे, कंटेनर सर्वेक्षण कसे लिहावे इत्यादी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया, समजून घेऊया. एम नंबर म्हणजेच मलेरिया नंबर. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाचे सर्वेक्षण करीत असताना प्रत्येक घराला विशिष्ट नंबर द्यावा लागतो आणि तो विशिष्ट नंबर म्हणजेच मलेरिया नंबर होय. आता मलेरिया नंबर आपल्याला कुठे कुठे उपयोगात येतो? SF2 register किंवा रक्तनमुना रजिस्टर भरताना आपल्याला एम नंबरची अत्यंत आवश्यकता असते. कंटेनर रजिस्टर भरताना देखील आपल्याला एम नंबरची अत्यंत आवश्यकता असते. तसेच MF1 register भरताना देखील आपण एम नंबरचा वापर करतो. तर एम नंबर म्हणजे काय आणि एम नंबरचा वापर आपण या ठिकाणी बघितला आहे. आता एम नंबर घरावर कसा टाकावा, या चित्रामध्ये तुम्ही बघताय की ते एक चौकोन आखलेला आहे. तो चौकोन म्हणजेच आपण या ठिकाणी त्याला टेन्सिलिंग म्हणतो आणि आपला सर्वेक्षणचा आराखडा देखील याला म्हणतो. यमच्या नंतर जो एक नंबर टाकलाय त्याला आपण एम नंबर म्हणतो, तो अशा पद्धतीने टाकायचा असतो. आत्ता बघूया एम नंबरचा चार्ट किती आकाराचा असतो. या चित्रामध्ये बघितल्याप्रमाणे उंची ही 12 इंच असते आणि रुंदी ही 9 इंच असते. अशा पद्धतीचा आपला हा आराखडा असतो आणि हा आराखडा आपण दारावर काढू शकतो. आता दारावर तुम्हाला ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी तुम्ही काढू शकता आणि हा सेम आकार मॅनेज होईल याची मात्र शाश्वती नसते, परंतु ॲज पॉसिबल ॲज आपण असा चौकोन काढण्याचा प्रयत्न करावा. आणि या चौकोनामध्ये आपण या ठिकाणी बघू शकता की 4 भाग केलेले आहेत. तर आपण वर शेवटपासून या ठिकाणी टेन्सिलिंगला सुरुवात करायची आहे. टेन्सिलिंग म्हणजेच आपण जेव्हा घरावर जातो, गृहभेट देत असताना आपल्याला त्या ठिकाणी आपली सही आणि आपल्याला दिनांक नोंदवायचा असतो. तर या चित्रामध्ये बघू शकता की मी SMA लिहिलेला आहे, म्हणजेच ते तुमचं NSL आहे असं लक्षात घ्या. आणि त्याच्या खाली जी तारीख टाकलेली आहे ती तारीख म्हणजेच त्या घराला तुम्ही भेट दिल्याची नोंद आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हा जेव्हा त्या घराला भेट देऊ तेव्हा तेव्हा आपल्याला नोंदणी करावायची आहे. इथे लक्षात घ्या की आपल्या राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाचे अगोदरचे नाव NVBDCP असे होते. त्याचा लॉंग फॉर्म असा आहे National Vector Borne Disease Control Programme आणि तो बदलून आता NCVBDC झालेला आहे आणि त्याचा लॉंग फॉर्म असा आहे National Centre for Vector Borne Disease Control अशा पद्धतीनं नामकरण झालेलं आहे. कंटेनर सर्वेक्षण कोड म्हणजे काय? कंटेनर सर्वेक्षण कोड हे आपल्याला दर महिन्याला दिला जातो. तो 2 अंकी असतो. पहिला अंक हा पहिल्या पंधरवाड्यासाठी आणि दुसरा अंक हा दुसऱ्या पंधरवाड्यासाठी दिला जातो. आपण या ठिकाणी असं समजूया की पहिल्या पंधरवाड्यासाठी 1 आणि दुसऱ्या पंधरवाड्यासाठी 5 असा अंक दिलेला आहे. तर पहिल्या पंधरवाड्यासाठी कंटेनर सर्वेक्षण करायचं असताना आपल्याला 1 नंबरची घरं घ्यावीची असतात आणि दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये 5 नंबरच्या घराचे कंटेनर नंबर घ्यावे लागतात. ही माहिती आपण यानंतर बघूया. प्रथम आपण या ठिकाणी बघूया की MF1 register कशा पद्धतीचे असते आणि ते आपण कसे मेंटेन केले पाहिजे. या चित्रामध्ये बघू शकता की मी या ठिकाणी एक्झाम्पलसाठी 10 कुटुंब प्रमुखाची नावं घेतलेले आहेत. ते आपले कुटुंब प्रमुख आहेत आणि त्यांच्यासमोर एकूण घरातील व्यक्तींची नावं घेतलेली आहेत आणि जानेवारी महिन्यामध्ये मी 2 टिक केलेले आहेत. याचाच अर्थ असा होतो की त्या कुटुंबाला मी जानेवारीच्या पहिल्या पंधरवाड्यात आणि दुसऱ्या पंधरवाड्यात भेट दिलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे रजिस्टर मंथ वाईज लिहायचे आहे. आपण उदाहरणादाखल 3 नंबरचं कौशिक कुमार हे कुटुंब बघू शकता, ज्याच्यासमोर मी जानेवारीच्या पहिल्या पंधरवाड्यात टिक न करता दुसऱ्या पंधरवाड्यात टिक केलेला आहे. याचाच अर्थ असा होतो की काही कारणास्तव मी त्या कुटुंबाला जानेवारीच्या पहिल्या पंधरवाड्यात भेट देऊ शकलो नाही, दुसऱ्या पंधरवाड्यात मात्र मी या ठिकाणी भेट दिलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला सदरचे रजिस्टर मेंटेन करायचे आहे. दैनंदिन कीटकशास्त्रीय सर्वेक्षण रजिस्टर बघूया. या रजिस्टरमध्ये आपल्याला प्रथम गावाचे नाव, गावाची लोकसंख्या आणि भेटीचा दिनांक इत्यादी आपल्याला लिहावायचे आहे. सदरचे रजिस्टर आपण डेली मेंटेन करतो, म्हणजे दररोज आपल्याला लिहायचे आहे. एम नंबर या रकान्यामध्ये आपण बघू शकता की मी या ठिकाणी 1, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 हे नंबर घेतलेले आहेत. आपण मागच्या उदाहरणात बघितलं की कंटेनर सर्वेक्षण कोड हा या महिन्याचा 1 जर असेल तर तुम्हाला MF1 रजिस्टरमधून फक्त 1 नंबर असणारे कुटुंब प्रमुख निवडायचे आहेत. म्हणजेच 1, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 अशा पद्धतीचे कुटुंब प्रमुख आपल्याला निवडायचे आहे. याच ठिकाणी जर आपला या महिन्याचा कोड 2 असता तर आपण 2, 12, 22, 32, 42, 52, 62, 72, 82, 92 अशा पद्धतीचे नंबर निवडले असते. आता तुमच्या लक्षात आले असेल की आपल्याला कंटेनर सर्वेक्षण कोड आणि एम नंबर किती आवश्यक आहेत. तर आपण उदाहरणादाखल बघितले की कंटेनर कोड 1 असेल तर आपण 1च्या पट्टीतील घरं निवडले पाहिजे आणि कंटेनर सर्वेक्षण कोड 2 असेल तर आपण 2च्या पट्टीतली घरं निवडली पाहिजे. आता या ठिकाणी आपण बघूया की कुटुंब प्रमुखाचे नाव.
कुटुंब प्रमुखाचे नाव याच्यामध्ये आपण 1 नंबरचा जो कुटुंब प्रमुख असेल तो आपण या ठिकाणी लिहावायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे कुटुंब प्रमुख लिहून घ्या. पुढच्या कॉलममध्ये घरातील एकूण व्यक्तींची संख्या लिहायची आहे. घरातील कंटेनरची संख्या म्हणजेच त्या घरामध्ये एकूण पाणी साठलेले भांडे किती आहेत किंवा ज्या भांड्यामध्ये पाणी साठू शकते अशी भांडे किती आहेत त्याचा आकडा आपल्याला या ठिकाणी लिहावायचा आहे. तपासलेल्या कंटेनरची संख्या म्हणजेच एका घरामध्ये पाणी साठवून असलेली किती भांडी होती त्याची संख्या आपल्याला या ठिकाणी लिहावयाची आहे. लक्षात घ्या की कंटेनर म्हणजे अशी वस्तू ज्या कोणत्याही वस्तूमध्ये पाणी साचू शकते, जसे की घरातील बादली असेल, हौद असेल, रांजण असेल, त्यानंतर हंडा असेल, कळशी असेल, आजूबाजूला घराच्या फुटक्या प्लॅस्टिकच्या बाटल्या असेल, टायर असेल, कुठल्याही वस्तूमध्ये पाणी साठत असेल त्याला आपण कंटेनर म्हणतो. पुढचा कॉलम आहे डास आळ्या आढळून आलेल्या कंटेनरची संख्या. एखाद्या भांड्यामध्ये डासांच्या जर आळ्या आढळून आल्या असेल तर ती संख्या आपल्याला या ठिकाणी लिहावयाची आहे. त्यानंतर रिकामे केलेल्या कंटेनरची संख्या. एखादं भांडं ज्यामध्ये आळ्या आहेत आणि ते जर भांडं आपण रिकामं केलं तर त्याची संख्या आपल्याला या ठिकाणी लिहावयाची आहे. अशा पद्धतीनं आपण कंटेनर रजिस्टर भरू शकतो. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमामध्ये सूत्रांच्या आधारे आपण हाऊस इंडेक्स, कंटेनर इंडेक्स आणि बॅटरी इंडेक्स काढतो. ती सूत्र तुम्हाला या ठिकाणी पुढे देतो. अशा पद्धतीने आपण राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमामध्ये MF1 register तसेच दैनंदिन कीटकशास्त्रीय सर्वेक्षण म्हणजेच कंटेनर सर्वेक्षण रजिस्टर लिहितो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, आपल्या ग्रुपवर शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.